जाणून घ्यायचे आहे. त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. कारण पुढील भागामध्ये प्रेक्षकांनो, इथे आता आपण असं पाहणार आहोत की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे जी काही आपली सायली जी आहे, सायली अर्जुनला भेटल्याच्या नंतर आज ती खूप खुश असते आणि त्यामुळे इथे ती सुमनसोबत बोलू बोलत असते. आज तिनं अर्जुनच्या आवडीची खीरसुद्धा बनवलेली असते. आता इकडे जेव्हा कोर्टातून जी काही प्रिया आहे, प्रिया घरी गेलेली असते आणि कोर्टातून प्रिया घरी गेल्याच्या नंतर इथे ती कल्पनाशी बोलत असते. कल्पनाला तिनं काही गोष्टी इथे विचारण्याचा प्रयत्न केलेला असतो. तिनं कल्पनाला असं विचारलेलं असतं की कल्पना मामी, मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे आणि त्यासोबतच इथे मला तुला एक गोष्ट विचारायची आहे आणि मला तुझी मदतसुद्धा लागणार आहे. असं विचारल्याच्या नंतर आता इथे ती बोलत असते की बोल, तुला काय बोलायचं आहे आणि कशाबद्दल तुला चौकशी करायची आहे असं इथे ती विचारते. आणि तेव्हा आता इथे जी काही आपली इथे आता प्रिया आहे ती बोलत असते की मामी, मला एक गोष्ट सांग आणि ती म्हणजेच की आता इथे जो काही अर्जुन आहे त्याला कुठल्या गोष्टी खायला आवडतात, त्याला काय आवडतं हे सर्व काही इथे मला तू सांग असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर इथे कल्पना बोलत असते, हो नक्कीच सांगेल ना, का नाही सांगणार वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की इथे आता जो काही आपला अर्जुन आहे, अर्जुन मात्र इथे त्याला खायला काय आवडतं काय नाही ह्या गोष्टी आता इथे जी काही प्रिया आहे, प्रिया इथे विचारत असते. आणि प्रियाने ह्या सर्व प्रिया ह्या सर्व काही गोष्टी विचारल्याच्या नंतर अर्जुनला मात्र खीर प्रचंड प्रमाणात आवडते असं इथे समजलेलं असतं. आणि अर्जुनला खीर आवडल्याच्या नंतर जी काही प्रिया आहे, प्रियाने आज सर्व काही किचनमध्ये सर्व स्वयंपाक इथे तिनं बनवलेला असतो. अर्जुनला आवडते म्हणून खीरसुद्धा बनवलेली असते. आणि जेव्हा अर्जुन आता घरी येतो, सर्वजण जेवायला सुद्धा बसलेले असतात आणि सर्वजण जेवायला बसल्याच्या नंतर आता अर्जुन घरी आलेला असतो. अर्जुनला सर्वजण आग्रह करत असतात जेव म्हणून आणि अर्जुन म्हणत असतो नाही, मला भूक नाही आहे. पण आता इथे जे काही रविराज काका, त्याचबरोबर इथे आता जो काही आपला ज्या काही इथे आता पार्वती ज्या काही इथे पूर्णाजी वगैरे आहेत त्या म्हणत असतात की अरे अर्जुन, असं का करतोस, इथे तन्वीने तुझ्याकरिता एवढी आवडीने खीर बनवलेली आहे, मग तू ती ती खीरसुद्धा खाणार नाही का, कारण इथे तुला आवडते म्हणून पोरीनं एवढा सगळं काही घाट घातलेला आहे असं सुद्धा आता इथे त्या बोलत असतात. आणि ह्या सर्व गोष्टी इथे आता ते बोलल्याच्या नंतर मात्र जी काही प्रिया आहे ती बोलत असते, अर्जुन प्लीज तू खाऊन तर बघ ना कशी झालेली आहे, तुला आवडते म्हणून मी इथे ही खीर बनवलेली आहे असं इथे जी काही आपली प्रिया आहे ती इथे बोलत असते आणि प्रियाने ह्या सर्व काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर अर्जुन बोलत असतो, हो मला माहिती आहे मला खीर खूप आवडते, पण एक गोष्ट मात्र नीट लक्षात ठेव, मला खीर फक्त आणि फक्त इथे आता जी काही आपली सायली आणि त्याचबरोबर म्हणजेच की माझी बायको आणि त्याचबरोबर दुसरी म्हणजेच की इथे आता माझी बायको आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजेच की इथे मला खीर माझ्या आईच्या हातची म्हणजेच की मम्माच्या हातची आवडते, मला इथे खीर त्यानंतर दुसऱ्या कोणाच्याही हातची आवडत नाही असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे अर्जुन ह्या गोष्टी बोल बोलल्याच्या नंतर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि सडेतोड पद्धतीने त्याने हे उत्तरसुद्धा इथे दिलेलं असतं. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन असं म्हणून खोलीमध्ये निघून जातो. आता तो निघून गेल्याच्या नंतर इथे प्रियाला खूप जास्त राग आलेला असतो. प्रियाला असं वाटत असतं की मी एवढं सर्व काही केलं, एवढ्या सर्व काही गोष्टी याच्याकरिता केल्यात, पण ह्याला मात्र त्या गोष्टीचं काहीच नाही आहे. हा कसला मुलगा आहे, हा असा असा कसा आहे, कमीत कमी एक घास तरी खाऊन पाहायचा होता, मी याच्यासाठी एवढं सर्व काही करते पण ह्याचं काहीच नाही आहे असं म्हणून ती तनतन करतच तिथून बाहेर निघून जाते. आता ती तिथून बाहेर निघून गेल्याच्या नंतर जी काही प्रिया आहे ती बाहेरच जाऊन खूप जास्त बडबड करत असते. तिचं असं म्हणणं असतं की हा खरंच असा करतो, हा तसा करतो वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता मात्र जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो की नाही, ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने होता कामा नयेत असं इथे अर्जुनचं म्हणणं असतं. आणि प्रिया म्हणत असते की बडबड करते इथे मी आत्तापर्यंत कोणासाठी काही एक बनवलेलं नाही आहे, पण ह्याच्यासाठी एवढ्या सर्व काही गोष्टी बनवल्यात पण याला मात्र काहीच फरक पडला नाही असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे जो काही आपला अश्विन आहे तो मात्र इथे तिच्या मागे मागे आलेला असतो. तिच्या मागे मागे आल्याच्या नंतर इथे तो तिच्याशी बोलत असतो की एक काम कर ना, तू अशी तू तरी थोडंसं खाऊन घे ना, आणि हे बघ तुला माहिती ना दादा कशामुळे एवढा अपसेट आहे आणि त्याचसोबतच इथे आता जो काही दादा आहे तो वहिनीच्या आठवणीमध्ये आतापर्यंत सावरलेला नाही आहे आणि त्यासोबत इथे आता तो वहिनीमुळे असा वागत आहे, त्यामुळे इथे तुला थोडंसं समजून घ्यायला हवं, प्लीज तू थोडंसं समजून घे ना असं इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे सर्वात महत्त्वाची आणि एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट असते की आता जो काही अश्विन आहे तो ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही प्रिया आहे प्रियाला आत्तापर्यंत तरी काहीच फरक पडलेला नसतो आणि त्यामुळे आता इथे ती मनात बोलत असते अर्जुन तर नाही आला पण अर्जुनचा भाऊ हा मला सावरायला इथे आलेला आहे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा इथे आता तिने हे ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर तो बोलत असतो, चल मग आता आतमध्ये जाऊयात असं म्हणूनच आता इथे तो तिला घरामध्ये जेवणासाठी घेऊन जात असतो. तर आता जेव्हा अर्जुन तनतन करतच त्याच्या खोलीमध्ये जातो, खोलीमध्ये गेल्याच्या नंतर इथे आता चैतन्य त्याला म्हणत असतो, अरे वा अर्जुन, काय आज सडेतोड उत्तर दिलेलं आहेस आणि सर्वांची तू जी काही इथे बोलती बंद केलेली आहेस असं इथे तो बोलत असतो. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर अर्जुन बोलत असतो, हे बघ ती तन्वी खूपच जास्त ओव्हर करत आहे, मला तिच्या काही गोष्टी इथे आवडत नाहीत, पण मी तरीसुद्धा इथे सहन करत आहे. का आणि कशासाठी सहन करतोय तर फक्त आणि फक्त ती इथे बाकीच्या लोकांसाठी करते म्हणून, पण मला तिचं ओव्हर ॲक्टिंग अजिबात आवडत नाही, तिला माहिती मला तीच मुळात आवडत नाही, तरीसुद्धा ती इथे पुढे पुढे करत असते असं इथे तो बोलत असतो. त्यावर आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की इथे आता अर्जुन आणखी एक गोष्ट मोठ्यांना सुद्धा खडसावून सांगितलेलं असतं त्यानं, कारण तो बोलतो मोठे कितीतरी वेळा चुकत असतात आणि त्याचबरोबर इथे आता मोठे चुका करतात म्हणजे त्यांना त्यांच्या चुका ह्या दाखवून द्यायच्या नाही का असं सुद्धा इथे अर्जुन जो आहे तो इथे बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही कुसुमताई आहे, कुसुमताई मात्र अर्जुनचं भरभरून कौतुक करत असते. ती म्हणत असते खरंच तो चिडका बिब्बा जो आहे तो खूपच चांगला आहे किंवा असा आहे तसा आहे वगैरे या सर्व काही गोष्टी इथे तो बोलत व ती बोलत असते. आणि त्याचसोबत आता इथे जी काही सायली आहे ती बोलत असते, काय गं कुसुमताई, तू आत्तापर्यंत अर्जुन सरांना चिडका बिब्बा वगैरे असं बोलत होतीस आणि तू आता डायरेक्टच त्यांना चांगला माणूस चांगलं हे ते बोलत आहेस, काय म्हणायचं तुझं असं म्हटल्याच्या नंतर आता इथे जी काही कुसुमताई आहे ती बोलत असते, नाही खरंच तो माणूस म्हणून खूप चांगला आहे गं, पण आता मधुभाऊंना ही गोष्ट कधी समजेल हे मात्र मला कळत नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, अर्जुन हा ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेला नसतो, तर तो इकडे सायलीला भेटायला जायला तयार झालेला असतो. चैतन्य येतो आणि त्याला आज दिवसभराचं जे काही रुटीन आहे ते सर्व काही ते तो सांगत असतो. तो म्हणत असतो की आज ह्या मीटिंग्स आहेत त्या मीटिंग्स आहेत वगैरे. आणि तेव्हा आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र अर्जुन बोलत असतो की आजच्या माझ्या सर्व मीटिंग ज्या आहेत त्या पोस्टपोन करायच्या आहेत आणि तू त्या अटेंड करणार आहेस, कारण माझं एकच मिशन आहे आणि ते म्हणजेच की इथे फक्त आणि फक्त मधुभाऊंना हँडल करणं आणि मधुभाऊंना सर्व काही इथे तपासणं बघणं वगैरे ह्या सर्व गोष्टी मी पाहणार आहे किंवा मी ह्या सर्व गोष्टी इथे करणार आहे असं सुद्धा आता इथे जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण इथे असं पाहत आहोत प्रेक्षकांनो की आता इथे मात्र जो काही अर्जुन आहे, अर्जुन आता इथे एक गोष्ट करत असतो, ती म्हणजेच की मधुभाऊ आजारी असतात आणि मधुभाऊंना ट्रीट करण्यासाठी तो आता मधुभाऊ हॉस्पिटलमध्ये जाण्याचं नाव घेत नसतात आणि त्यामुळे इथे आता जो काही अर्जुन आहे तो त्यांच्याकरिता फ्री मेडिकल कॅम्प तिथे अरेंज करतो आणि त्यांना इथे ट्रीटमेंट घेण्यासाठी भाग पाडत असतो. आणि तेव्हा मधुभाऊंना इथे सायली चला हॉस्पिटलमध्ये म्हणून वैतागून गेलेली असते, पण ते कोणाचं काहीच ऐकत नसतात. आणि शेवटी सायली जी आहे ती मधुभाऊंच्या शब्दाच्या बाहेर नसते. जसं मधुभाऊ बोलतील जसं ते करतील ते सर्व काही ती तिचंच आहे त्यांचंच ऐकत असते.
कुसुमताईंना सुद्धा ह्या गोष्टीची अगदी जाणीव असते आणि त्यामुळे कुसुमताईंना ह्या सर्व गोष्टीची जाणीव असल्याकारणाने त्या म्हणत असतात की मधुभाऊमुळे इथे तू त्यांच्या शब्दाबाहेर जात नाहीस, ही सुद्धा गोष्ट मला इथे समजत आहे. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.